नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद 31, कलम 31, आर्टिकल 31चा आपण आज अभ्यास करणार आहोत. हे कलम आपल्याला कोणत्या प्रकारचं मूलभूत हक्क प्रदान करतं त्याची आज माहिती आपण इथे घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद 31, मालमत्तेचा हक्क, राईट टू प्रॉपर्टी, ऐतिहासिक अभ्यास. ओके, तर संकल्पना काय आहे ह्या कलमामध्ये? तर अनुच्छेद कलम 31 हा मालमत्तेच्या हक्काशी, राईट टू प्रॉपर्टी संबंधित होता. हा कलम होता, आता रद्द झालेला आहे. तो व्यक्तीला त्याच्या मालमत्तेपासून कायद्याविना व योग्य भरपाईशिवाय वंचित करता येणार नाही असा मूलभूत हक्क देत होता, पण तो आता कॅन्सल करण्यात आला. व्याख्या काय? व्याख्या ओरिजिनल व्याख्या काय? तर अनुच्छेद 31नुसार कायद्याविना मालमत्ता हिरावून घेता येणार नाही, संपादन केल्यास भरपाई देणे बंधनकारक, कायद्याची वैधता न्यायालयात तपासता येत होती. स्वरूप कसं आहे याचं? हा मूलभूत हक्क होता पूर्वी, आता नाही आहे. ओके, नकारात्मक अधिकार होता, व्यक्तिगत अधिकार होता, जस्टिसेबल होता. आता हे कलम 31 हे अस्तित्वात नाही आहे. व्याप्ती कशी आहे की अनुच्छेद 31मध्ये समाविष्ट खाजगी मालमत्ता, जमीन, घरे, उद्योग, जमीन सुधारणांचे कायदे, राष्ट्रीयकरण ही या कलमाची व्याप्ती आहे, स्कोप आहे. पार्श्वभूमी काय या कलमाची? स्वातंत्र्यपूर्व भारत जमीनदारी प्रथा होती, श्रीमंती जमीनदारी प्रथा होती. स्वातंत्र्यानंतर जमीनवादी विचार, जमीन सुधारणा, गरीब शेतकऱ्यांचे संरक्षण ही याची पार्श्वभूमी आहे. अनुच्छेद 31 सामाजिक न्याय व वैयक्तिक स्वातंत्र्य यांच्यात संघर्षाचे केंद्र ठरला. इतिहास कसा आहे? तर मूळ संविधान 1950, अनुच्छेद 19(1) सब क्लॉज F plus 31 मालमत्तेचा मूलभूत हक्क होता. घटना दुरुस्त्या, ह्याच्यामध्ये घटना दुरुस्त्या झाल्यात आणि घटना दुरुस्तीमध्ये हे कलम हे रद्द करण्यात आले. पहिली घटना दुरुस्ती झाली 1991मध्ये, त्यात त्याचा परिणाम होता की जमीन सुधारणा सुरक्षित. नंतर मग चौथी घटना दुरुस्ती झाली 1955मध्ये, भरपाईऐवजी अमाऊंट देण्यात आली. नंतर मग 25वी घटना दुरुस्ती झाली, ही घटना दुरुस्ती 1971मध्ये झाली. न्यायालयीन पुनरावलोकन मर्यादित करण्यात आलं. परिणाम 44वी घटनेमध्ये 1978मध्ये अनुच्छेद 31 पूर्णपणे रद्द करण्यात आला. ओके, तर अनुच्छेद 31 हा रद्द झाला आहे. विकास प्रकल्प अडथळा का याची कारणं काय रद्द करण्यात ते? विकास प्रकल्प अडथळा, समाजवादी धोरणांमध्ये अडथळा, न्यायालयीन हस्तक्षेप वाढला, त्यामुळे मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क राहिलेला नाही आहे. सध्याची स्थिती काय आहे, करंट पोझिशन काय आहे ह्या कलमाचं? तर अनुच्छेद 300 एमध्ये कोणालाही कायद्याच्या अधिकाराविना त्याच्या मालमत्तेपासून वंचित करणार येणार नाही. ओके, हा कायदेशीर हक्क झाला, हा आता मूलभूत हक्क राहिला नाही, तर हा लीगल राईट्स कायदेशीर हक्क राहिलेला आहे. ओके, हा मूलभूत हक्क नाही आहे. संबंधित सामाजिक कलम कोणते? अनुच्छेद 19 1F रद्द झालेला आहे. अनुच्छेद 31 रद्द झालेला आहे. अनुच्छेद 300 ए मालमत्तेचा हा कायदेशीर हक्क राहिलेला आहे. अनुच्छेद 39 BC समाजवादी धोरण हे एक याचं संबंधित कलम आहे. अनुच्छेद 14 समानता हे एक याचं संबंधित कलम आहे. आता संबंधित कायदे कोणते आहेत ह्या कलमाच्या? तर लँड ॲक्विजिशन ॲक्ट 1894 हा रद्द झालेला आहे. Okay, Right to Fair Compensation Act 2013मधला ॲक्ट आहे. State Land Reform Act, Nationalisation Laws हे याच्या संबंधित कायदे आहेत. उल्लंघन आणि शिक्षा काय? आत्ताची स्थिती काय? 31 अनुच्छेद 31 हा रद्द झाल्यामुळे हा लागू होत नाही. उल्लंघन झाल्यास civil remedy, writ under Article 226नुसार तुम्ही रिट पिटिशन हे करू शकता. थेट फौजदारी शिक्षा नाही. फायदे काय आहेत? तर व्यक्तीच्या आर्थिक स्वातंत्र्य, मनमानी संपादनास आळा, कायदेशीर निश्चितता. मर्यादा व अडचणी: जमीन सुधारणा अडथळा, गरीब विरोधी परिणाम, समाजवादी धोरणांना विरोध हे मर्यादा आणि अडचणी होत्या. महत्त्वाची न्यायालयीन प्रकरणं कोणती आहेत ह्या कलमाच्या संदर्भात? तर Kameshwar Singh versus State of Bihar 1992मधला हा खटला आहे. या खटल्याचा प्रश्न असा होता की जमीनदारी उच्चाटन वैध आहे का? तर निर्णय देण्यात आला की काही तरतुदी असंविधानिक आहेत म्हणून निर्णय दिला, तर सरकारसाठी धोका म्हणून. State of West Bengal versus Bela Banerjee 1954मधला हा खटला आहे. या खटल्याचा प्रश्न असा होता की भरपाई न्यायालय तपासू शकते का? तर निर्णय दिला होय. सरकारने चौथी दुरुस्ती केली. त्यानंतर सरकारने चौथी दुरुस्ती केली. RC Cooper versus Union of India 1970मधला खटला आहे. बँक नॅशनलायझेशन केस म्हटलं जातं. प्रश्न असा होता की राष्ट्रीयकरण वैध आहे का? तर निर्णय दिला राष्ट्रीयकरण वैध आहे पण भरपाई अपुरी. Kesavananda Bharati versus State of Kerala प्रश्न ह्या 1973मधला खटला आहे. या खटल्याचा प्रश्न असा होता की मालमत्तेचा हक्क काढून घेता येईल का? तर निर्णय दिला होय, पण बेसिक स्ट्रक्चर मोडू नये. मालमत्तेचा हक्क हा काढून घेता येईल, पण जो संविधानाचा जो बेसिक स्ट्रक्चर आहे, तो संविधानिक ढाचा आहे, तो मोडून काढता येणार नाही. Julibhai Nanabhai Kachar versus State of Gujarat 1995मधला हा खटला आहे. या खटल्याचा प्रश्न असा होता की मालमत्तेचा हक्क बरोबर कायदेशीर हक्क आहे, मूलभूत नाही. ओके, तर अनुच्छेद 31ची समीक्षा आहे, क्रिटिकल अनालिसिस. सकारात्मक बाजू व्यक्ती स्वातंत्र्य संरक्षण, न्यायालयीन नियंत्रण होतं. तर नकारात्मक बाजू काय होती की सामाजिक न्यायात अडथळा येत होता, आर्थिक सुधारणांना विलंब येत होता, म्हणून हे कलम रद्द करण्यात आलं. संतुलित मत काय? लोककल्याणासाठी वैयक्तिक हक्क मर्यादित करता येतात.
तर काय, तर Article 30 was a battle ground between judiciary and legislature. Right to property legal right झालेला आहे कुणा आर्टिकल 300 एनुसार. बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिनचा विकास. निष्कर्ष काय, तर अनुच्छेद 31 हा भारतीय संविधानातील सर्वात वादग्रस्त पण निर्णायक अनुच्छेद होता, ज्यामुळे भारताची समाजवादी वाटचाल शक्य झाली. आणि हा कलम रद्द झालेला आहे, याची नोंद घ्या. आणि हा कलम आता 301 नुसार चालवला जातो आणि हे कलम आता मूलभूत अधिकार राहिलेले नाही आहे, तर हे लिगल राईट्स, कायदेशीर हक्क राहिलेला आहे. तर मित्रांनो, ह्या कलमाचा अभ्यास आपण केलेला आहे, समजून घेतलेला आहे. हे कलम आपलं कशा प्रकारचं आपल्याला स्वातंत्र्य देत होतं, आता नाही आहे, रद्द झालं हे कलम. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.